हाय फ्रेंड्स, मी श्वेता. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून Dry Snacks. आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाही. हेल्दी आणि टेस्टी आहे. लहान मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. यामध्ये 2 मोठे चमचे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. त्यानंतर अजवाइन घेतलेला आहे, ओवा 1 मोठा चमचा, 1 चमचा हळद पावडर, 2 मोठे चमचे लाल तिखट. तुम्ही हवं असल्यास लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया. 1 मोठा चमचा तीळ घेतलेला आहे, पांढरी तीळ. त्यानंतर सगळे जिन्नस जे आहे, सुके मसाले वगैरे, ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा तेल ॲड करायचा आहे. रूम टेम्परेचरचा आहे, गरम वगैरे केलेलं नाही. याऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाण्याचा वापर करून आपण हे पीठ मळून घेऊया. ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं हार्ड आपल्याला हवं आहे. आपण चपातीचं पीठ अगदी सॉफ्ट असं सैलसर भिजवतो, पण याचं पीठ जे आहे ते हार्ड बनवायचं आहे. त्यामुळे आपला स्नॅक्स जो आहे तो व्यवस्थित असा खुसखुशीत होईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक चपाती लाटून घेऊया. शक्य तेवढी आपल्याला पातळ लाटायचं आहे, त्याच्यामुळे खुसखुशीत होईल, नाहीतर सॉफ्ट होईल आपला जो आपण जे बनवतोय तो स्नॅक्स आपला सॉफ्ट होईल. म्हणजे शक्य तेवढं हे पातळ लाटायचा प्रयत्न करा किंवा पातळ बनवून घ्या. तेलाचा वापर केलेला आहे, पीठ अजिबात वापरलेलं नाही. बघू शकता मी दाब देऊन व्यवस्थित असं पसरवून घेते किंवा लाटून घेते चपाती. तुम्ही जर चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे चपाती. त्याच्यानंतर आपण सुरीच्या मदतीने अशा पद्धतीने कट करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुमच्याकडे जे कटर असतील वेगवेगळ्या आकाराचे त्यांनीसुद्धा तुम्ही कट करू शकता. पण मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्येच दिसत असेल मी कशा पद्धतीने रोल करत आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे जे आहे Dry Snacks जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. एकदमच सगळं बनवून घेऊया. त्यानंतर आपण तळण्याची प्रोसेस करूया. तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवावी. आपण जेव्हा हा स्नॅक्स याच्यामध्ये टाकतोय तेव्हा गॅसची फ्लेम हाय असावी आणि लो टू मीडियम फ्लेमला आपण हे तळून घेऊया.
सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तळून झालेलं आहे. पूर्ण तळून होईपर्यंत पाव किलो खाण्यातसुद्धा गेलेले आहेत. तर यावर वरून 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्या ड्राय स्नॅक्स तयार आहे. Bye bye.